या ठिकाणी मी वीरशैव विजनचा कार्याध्यक्ष आहे शिवानंद सावळगी. हे सोमेश्वर आबाजी वीरशैव विजनचे विश्वस्त आहेत. बद्रीश कुमार कोडगे स्वामी हे सदस्य आहेत. अमित कलशेट्टी आमचे सोशल मीडिया प्रमुख आहेत. विजयकुमार बिराजदार हे आमच्या संस्थेचे उत्सव समितीचे अध्यक्ष आहेत. सीताराम मठपती हे या संस्थेचे सदस्य आहेत. असे आम्ही हे संस्थेचे कार्यकर्ते आहोत. कैलासवासी शरणप्पा मुद्देगाळ, संगप्पा बुरकुले, पावडेप्पा भुशेट्टी अशा एक पाच सहा लोकांनी ही पदयात्रा सुरुवात केली होती 1975ला. तर त्यावेळेस ह्या पदयात्रेमध्ये असायचे एक 50-50 लोक असायचे, पण त्या पदयात्रेचे स्वरूप सध्या बघायला गेलं तर एक 400 ते 500 लोक या पदयात्रेत असतात. व एक असं म्हटलं जातं की श्रावणामध्ये 68 लिंगाचे दर्शन घेतल्यानं 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतल्याचं पुण्य लाभतं, असंही म्हटलं जातं.
आणि कधी आहे या पदयात्रा?
येत्या रविवारी सकाळी 10 वाजता, सकाळी 6 वाजता 10 ऑगस्ट सिद्धेश्वर मंदिरातून 6, 6:30 वाजता सुरुवात होईल. दुपारी 3 वाजता मल्लिकार्जुन मंदिर येथे समारोप होईल.
आणि मार्ग सांगा.
मार्ग आहे सिद्धेश्वर मंदिर येथून निघून डफरीन चौक, रेल्वे स्टेशन, जुनी मिल कंपाऊंड, बर्फ कारखाना, छत्रपती शिवाजी महाराज चौक, जुना पुणा नाका, सम्राट चौक, बाळीवेस, चाटी गल्ली, मीठ गल्ली, मधला मारुती, माणिक चौक, समाचार चौक, पंचकट्टा, जिल्हा परिषद होम मैदान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पार्क चौपाटी, सुभाष चौक, चौपाट मार्गे बाळीवेस येथील मल्लिकार्जुन मंदिर येथे समारोप होईल.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा MH13 news, सोलापूरकरांच्या हक्काचं.